मंडळी, अभिनेते आदेश बांदेकर आणि सुचित्रा बांदेकर या जोडीचं एका कृतीमुळे होतंय सर्वत्र कौतुक. तर काय नेमकं प्रकरण हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर आदेश बांदेकर व सुचित्रा बांदेकर ही जोडी मराठी कलाविश्वातील लोकप्रिय जोडी आहे. तर आदेश बांदेकर हे सोशल मीडियावर नेहमीच सक्रिय असतात. आपल्या वैयक्तिक व व्यावहारिक आयुष्यातील प्रत्येक अपडेट ते आपल्या चाहत्यांना देत असतात. नववर्षाची एक नवीन सुरुवात करण्यासाठी आदेश बांदेकर आपल्या कुटुंबियासमेत देवदर्शनासाठी गेले आहेत. तर मराठी कलाविश्वातील लोकप्रिय सेलिब्रिटी असूनही संपूर्ण बांदेकर कुटुंबीय रेल्वे प्रवास करून देवदर्शनाला गेले होते. त्याचे काही फोटोज आदेश बांदेकर यांनी इंस्टाग्रामवर शेअर केले आहेत. तर याच फोटोमधील एका फोटोमध्ये अभिनेते सहकुटुंबियासमेत रेल्वे स्थानकावर ट्रेनची वाट पाहताना पाहायला मिळत आहेत. तर आदेश बांदेकर या फोटोंना कॅप्शन देत लिहितात, प्रवास सहकुटुंब ट्रेनचा, गणगापूर अक्कलकोट तुळजापूर दर्शनाचा योग आनंद यात्रेचा. त्यांच्या या कॅप्शनवरनं बांदेकर कुटुंब देवदर्शनाला भेट देत असल्याचं स्पष्ट दिसतंय. दरम्यान आदेश बांदेकर यांनी शेअर केलेल्या या रेल्वे प्रवासाच्या फोटोचं व बांदेकर कुटुंबियाच्या साधेपणाचं सध्या सर्वत्र कौतुक होताना दिसते. अनेक नेटकऱ्यांनी या संपूर्ण कुटुंबाला येत्या वर्षासाठी भरभरून शुभेच्छाही दिल्या आहेत. तर बांदेकर कुटुंबियाच्या या साधेपणाबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.